नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्याचा खेळ 3/9/2025 रोज बुधवारचा बघा, अत्यंत महत्त्वाचा खेळ आहे बघा. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, जय मानकामा प्रसन्न आकापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध राम राऊत नवेगाव, तालुका भंडारा, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/9/2025 रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे. हा उद्याचा खेळ आहे. उद्याला दोन खेळ आहेत. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/9/2025 रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे. श्री जय मानकामा प्रसन्न आकापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्रीराम राऊत नवेगाव, तालुका भंडारा, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/9/2025 रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे. आणि सर्वांना विनंती आहे की पटाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. उद्याला दोन खेळ होणार आहे, तरी सर्व पट प्रेमीबंधूंनी नोंद घ्यावी. बघा, पुन्हा एकदा 3/9/2025 रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, जय मानकामा प्रसन्न आकापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री राम राऊत नवेगाव, तालुका भंडारा, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/9/2025 रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पट प्रेमबंधूंनी नोंद घ्यावी. झाडीपट्टीतील नाटक, शंकरपट मंडळी, लोककला, लोकगीते व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा आणि उद्याचा खेळ बघायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती Zadipatti Minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K, 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्त्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.
तिथं हा व्हिडिओ बघता, त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो, सबस्क्राईब करा. 50K हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही. तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईबपर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.